वातानुकूलिन शववाहिनीचा लोकार्पण सोहळा संपन्न. मालवण तालुक्यातील गोळवण कुमामे डिकवल ग्रामपंचायततर्फे पंधराव्या वित्त आयोगमधून खरेदी केलेल्या इलेक्ट्रिक वातानुकूलिन शववाहिनीचा लोकार्पण सोहळा माजी उपसरपंच साबाजी गावडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. तसेच नंदादीप नाईक यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. लोकार्पण प्रसंगी ग्रामपंचायत सरपंच सुभाष लाड, उपसरपंच शरद मांजरेकर, ग्रामपंचायत सदस्य एकादशी गावडे, प्राजक्ता चिरमुले, मेघा गावडे, भाई चिरमुले, गोळवण आरोग्य विभागाचे औषध निर्माण अधिकारी प्रतापसिंह नांगरे, परिचर संजय कांदळकर, आरोग्य सहाय्यक हेमंत चव्हाण, नागरिक बहुउद्देशक सेवा प्रतिष्ठान सिंधुदुर्ग अनिल गावडे, शेलटकर भाई चिरमुले, आनंद लोखंडे, प्रमोद पवार, रमेश परब, ग्रामपंचायत कर्मचारी प्रसाद परब, तंटामुक्त अध्यक्ष संजय पाताडे, बाबूराव चिरमुले, गजानन घाडीगावकर, अनिल घाडी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी रमेश परब पेंडुरकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. Bureau report, Janadesh.